आता किती टाईम झालेला आहे? साडेबारा वाजलेले आहेत आणि आठ तास व्हायला फक्त आठ मिनटं बाकी. तर बघू शकताय, मी निघालेलो आहे आत्ता आणि आत्ता टाईम झालेला आहे बारा वाजून चाळीस मिनिट. कामापासून गाडी तळले तर पाय एवढे दुखायला लागलेत ना, पूर्ण जाम झालं बेकऱ्यामधून. आता फुरसिंग गावात चालत जाऊ शकतोय का नाही? गाडी तळायला आलेलं आहे आणि गाडी तळ बघा मित्रांनो, किती शांत पडलेलं आहे. रात्री एक वाजता किती एक तरी माणूस दिसतोय का कोण? अख्खा रोड शांत. आता बघूयात बेकरायची बस कधी येते आणि बेकरायच्या बसमध्ये जाऊन डायरेक्ट बेकरा चौकात उतरून तिथं बघूया रिक्षा भेटते का नाही. खरंच प्रश्न पडला, गाडी तळायला थांबू का नको, कारण टाईम बघा किती वाजले आता, दीड वाजलेत. बसची वाट बघू का नको का निघू चालत इथून, प्रश्न पडलाय. आता चालतच जावं लागतं वाटतं हडपसरपासून. बघू अजून पाच मिनटं वाट बघतो. एवढ्या वेळ बघितलं तर अजून पाच मिनटं वाट बघायला काय हरकत आहे. तर मित्रांनो, रिक्षाने जाऊया. बेकराय किती चौकामध्ये उतरलेलं आहे आत्ता जस्ट रिक्षामधून आणि इकडे फुरसुंगीच्या रोडला चाललेलं आहे. आणि अख्खा अंधार आहे, लाईट पण नाही आहेत आणि गाड्या पण नाहीत आणि प्लस रिक्षा पण नाही आणि प्लस बशी पण नाही आहे. तर कशाने जायचं आता? लेफ्ट राईट लेफ्ट करावं लागणार आहे वाटतं. आता बघूयात घरी कधी पोचतोय, गाड्या थांबतात का बघ. जो होना नहीं चाहिए था वही हो गया. आज चलते जा रहे आज घर पे. पूर्ण पायाची वाट लागलेली आहे मित्रांनो, पाय एवढे दुखतात आहेत. अकरा तास काम करून आलेलो आहे आणि त्यातून मी घरी चालत चाललेलो आहे फुरसुंगीमधून. खूप त्रास होतोय माझं, मला माहिती आहे. हे तर माझ्या मोठ्या भावाचं घर आहे बेकरामध्ये. किती रात्र होऊ दे आणि किती वेळ लागू दे, घरी जाणार म्हणजे जाणारच, ते पण स्वतःचे ह्याच्या त्याच्या पण नाही. आज ना गाडी ना रिक्षा फुर्स बेकरायपासून फुरसुंगी गावात जायला. ए यार, मला चावायला आलं तो डुकरांनो. हे गणेश मंदिर. तर मित्रांनो, तुमच्यासाठी मी सरप्राईज घेऊन आलेलो आहे, माहिती आहे का? तर आज ते सरप्राईज मी सांगतो फक्त.
तर मित्रांनो, फायनली एवढं चालत चालत आलेलो आहे घरापाशी. खूप पाय दुखायला लागले. पाहिलं घरी जाऊन पडणार आहे. जेवण बिवण आज काहीच नाही करणार. खरंच लय पाय दुखायला लागले. सहा किलोमीटर मित्रांनो आतमध्ये चालू चालू आहे. आणि टॉम्या काय करतोय बघूया. टॉम्या आहे का नाही तर चला बघूयात. एवढं रात्रीच्या गाड्या आहे घेतली, तुम्ही कुठे चाललेलं आहे? सकाळी सरप्राईज मित्रांनो मी सांगतो, कारण पाऊस येत होता त्यामुळे जास्त ब्लॉग घेतला नाही. आणि हे कोण आहे? हे पांडू, लालू, काळू. अरे चला चला, चल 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 लाले, तू तर पहिली येते मंदिर. चल चल. टॉमा घरात वाटतं आपला.